नमस्कार, आपण पाहतात INDIA LIVE 24. मी प्रणव भांबरे आपलं या ठिकाणी स्वागत करतोय. घेऊन आलोय आजच्या बातम्या. करूया बातम्यांची सुरुवात.
जळगावमध्ये रिपब्लिक टीव्हीचे मुख्य संपादक अर्णब गोस्वामी यांना झालेल्या अटकेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या महानगरतर्फे शहरातील टॉवर चौकात आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी महापौर भारती सोनवणे, नगरसेवक भगत बालानी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जे अटक केलेले ते सरकारचा आम्ही निषेध करतो, आम्ही धिक्कार करतो. ज्या गोष्टी बलात्कार म्हणा किंवा काही म्हणा, त्या गोष्टींवर न लक्ष देताना पत्रकारला जे अटक केली त्यांनी पत्रकार लोकांना न्याय मिळवून द्यावा, त्यांना लवकरात लवकर सुटका करावी त्यांची.
महाभकास आघाडी ही जनतेच्या प्रत्येक प्रश्नावर अपयशी ठरली आहे आणि त्यांच्या अपयश हे मीडियाच्या मार्फत, पत्रकार बांधवांच्या मार्फत, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत ही जनतेपर्यंत पोहोचण्याच्या पत्रकार बांधव आणि मीडियाचे लोक काम करीत आहे आणि त्यांच्या राग घेऊन त्यांची चीड म्हणून अर्णब गोस्वामीसारखे जाणकार आणि खोलापर्यंत पोहोचणारे पत्रकार यांच्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांना अटक करणं हा सपशेल शासनाची असफलताचा एक उद्देश गेला आहे पूर्ण शासनाला, महाराष्ट्राला. आम्ही आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ठिकठिकाणी या घटनेच्या निषेधसाठी प्रत्येक शहरात आमचे भाजपचे कार्यकर्ता हे रस्त्यावर उतरून या शासनाचा निषेध करीत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6च्या बायपासवर दुपारी 3च्या सुमारास नागपूरकडून मुंबईच्या दिशेने जात असलेल्या भरधाव टँकरने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 407 छोटा हत्ती, स्विफ्ट डिझायर, दुचाकी, इंडिका विस्टा अशा 5 गाड्यांना जबर धडक दिली. या धडकेत 407 मधील पांडुरंग शांताराम पाटील वय वर्ष 47 राहणार खामखेडा हे जागीच ठार झाले असून तर त्यांचा 8 वर्षीय मुलगा पवन पांडुरंग पाटील जखमी झाला आहे. जखमींवर मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर महामार्गावर रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत.
इंटेरियर डिझायनर अन्वय नाईक यांच्या आत्महत्या प्रकरणात रिपब्लिक टीव्हीचे मुख्य संपादक अर्णब गोस्वामी यांना अलिबाग पोलिसांनी अटक केली आहे. अर्णब गोस्वामी यांच्या अटकेनंतर उल्हासनगर शहरात भाजपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि उल्हासनगर महापालिकेच्या आवारात भाजपने आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
हाँ सर, बताइए किस प्रकार से आज
आपने देखा होगा सभी टीवी माध्यमों पर कि किस प्रकार महाराष्ट्र शासन सत्ता का दुरुपयोग कर रहा है. अपनी ताकत दिखाकर सत्ता का दुरुपयोग कर कर पूरे प्रेस मीडिया को दबाने का प्रयास कर रहा है. यह फाइल 2018 में जब शुरू हुआ था, उसके बाद उसकी इन्वेस्टिगेशन पुलिस ने की और अन्वय नाइक का जो यह आत्महत्या का केस था उसे बंद किया गया. लेकिन एक द्वेष की भावना अर्णब गोस्वामी से रख करके, ताकि कोई भी प्रेस, कोई भी पत्रकारिता यह जो महाविनाश आघाड़ी सरकार है उसके विरुद्ध में कुछ न बोले, ये दबाने का प्रयत्न किया जा रहा है. आज हम पूरे देश भर में, पूरे महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी की तरफ से इस सरकार का निषेध करते हैं और आने वाले दिनों में यह जनता दिखाएगी कि यह जो सत्ता का दुरुपयोग बार बार किया जाता है तो ऐसी सरकार को उखाड़ करके फेंकेगी. भारत माता की जय, भारत माता की जय.
पुणे सोलापूर महामार्गावर दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथे दुधाचे कॅनमध्ये ताडी वाहतूक करणाऱ्या एका स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेत दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक इसम त्याच्या पिकअप गाडीमध्ये ताडी वाहतूक करत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यास सापळा लावून ताब्यात घेतले व गाडीची तपासणी केली असता प्लास्टिकच्या दुधाचे कॅनमध्ये 40 लिटर ताडीचे 5 व एक प्लास्टिक टाकी मिळून आली. यामध्ये गाडीसह 14,500 रुपयांची ताडी असा एकूण 5,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील न्हावरे येथे धक्कादायक घटना घडली असून 37 वर्षीय महिला शेतात शौचास गेली असता अज्ञात व्यक्तीकडून महिलेवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात महिलेला एक डोळा काढण्यात आला तर दुसरा निकामी करण्यात आला. पीडित महिलेवर पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार सुरू असून या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून घटनेचे गांभीर्य ओळखून पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी घटनास्थळाला भेट देत पाहणी केली.
शिरूर तालुक्यात नावरे या गावामध्ये एका महिलेवर काल रात्री ती शौचालयासाठी गेलेली असताना एका अज्ञात व्यक्तीने निर्घृणपणे हल्ला केलेला आहे. यामध्ये ती महिला गंभीर जखमी झालेली आहे. तिला ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. यामध्ये आता स्पॉटला आम्ही आलेलो आहे आणि एक्झॅक्टली नेमका काय इन्सिडेंट झाला, कशा प्रकारे याच्यामध्ये घटना घडलेली याची माहिती घेतलेली आहे. पोलीस याच्यात पुढचा तपास करतायत. लवकरात लवकर आम्हाला आरोपी निष्पन्न होईल अशी अपेक्षा आहे.
केंद्र सरकारने आणलेला शेतकरी व कामगार कायदा शेतकरी विरोधी असून या कायद्यामुळे तळागाळातील सर्वसामान्य शेतकऱ्यांची परिस्थिती आणखी खराब होणार आहे. हा कायदा शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा असून श्रीमंतीला आणखी श्रीमंत करण्यासाठी या कायद्याचा वापर मोठ्या प्रमाणात होणार असल्याने हा कायदा रद्द करावा, यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने काँग्रेसचे आंदोलन सुरूच आहे. त्याचाच एक भाग म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. केंद्र शासनाने जाहीर केलेल्या कृषी धोरणामुळे अनेक राज्यात तीव्र प्रतिसाद उमटत आहेत. या धोरणाबाबत धामणगाव रेल्वे मतदारसंघातील माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात तहसीलदार कार्यालयापुढे स्वाक्षरी अभियान राबवून शेतकऱ्यांची या कायद्याविषयी जागृती केली. यावेळी तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी स्वाक्षरी करीत कायद्याविषयी रोष व्यक्त केला. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सांगितले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं केंद्र सरकारने शेतकरी आणि कामगार विरोधी जे काळे कायदे केलेले आहेत त्या कायद्यांच्या विरोधात जनजागरण मोहीम म्हणून महाराष्ट्रामधून 5 कोटी सह्यांचं निवेदन महाराष्ट्राच्या राज्यपालांना नेहरूजी यांच्या बालक दिनाच्या दिवशी म्हणजे 14 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या राज्यपालांना महाराष्ट्राचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात हे सुपूर्त करणार आहेत. या केंद्र सरकारने केलेल्या शेतकरी विरोधी कायद्याचा निषेध करण्यासाठी, विरोध करण्यासाठी सर्व गावागावात जाऊन, तालुक्या तालुक्यात जाऊन, शहरा शहरांमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या सह्या गोळा करण्याचं काम धामणगाव रेल्वे तालुका काँग्रेस कमिटीनं केलेलं आहे. आज त्याचा समारोप आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतो आहे. आत्तापर्यंत गावागावामध्ये जाऊन आमच्या सगळ्या काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सभापती, पंचायत समिती सदस्य, बाजार समितीचे संचालक, खरेदी विक्रीचे संचालक, खरेदी विक्रीचे अध्यक्ष या सर्वांनी ज्या सह्या गोळा केलेल्या आहे त्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांना सुपूर्त केल्या जातील. 5 तारखेला जो ट्रॅक्टर मोर्चा आमचा केंद्र सरकारच्या काळा कायद्याच्या विरोधात 5 तारखेला नेहरू मैदानावरून निघणार आहे, त्या दिवशी जिल्ह्याच्या अध्यक्षांकडे ह्या सह्यांचं गठ्ठा आम्ही सुपूर्त करणार आहोत आणि नंतर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षांकडे ह्या सह्यांचे निवेदन देणार आहेत.
वर्धा जिल्ह्यातील कृषी केंद्र संचालकांनी ऐन रब्बीच्या हंगामातील चना, गहू, ज्वारीची पेरणी जोरात असताना कृषी विभागाच्या जाचाला कंटाळून बेमुदत बंदचा संप पुकारल्याने बळीराजा पुन्हा एकदा अडचणीत आला आहे. आता शासनाने आम्हाला बियाणे खत उपलब्ध करून द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. 3 नोव्हेंबरपासून कृषी केंद्र संचालकांना होणाऱ्या शासनाच्या व कृषी अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून तसेच जिल्ह्यातील 18 कृषी केंद्र संचालकांवर 6 महिन्यांसाठी खताचे परवाने रद्द करण्याची मागणी तसेच बियाणे उगवणीचे प्रकरणे निपटल्यानंतरही शोकॉज नोटीस बजावण्याच्या विरोधात एल्गार पुकारत बेमुदत बंदचा संप पुकारल्याने ऐन रब्बीची चना, गहू, ज्वारी पेरणीचा हंगाम जोरात सुरू असताना शासन, कृषी विभाग व कृषी केंद्र संचालकाच्या वादात बळीराजा भरडला जात आहे.
हा, मी कृषी केंद्रामध्ये आलो, कृषी केंद्र बंद आहे आणि मग आम्हाला गहू पेरायचा होता, पराठीवर फवारा मारायचा होता. हे कसं का आता केव्हा मारायचा फवारा? औषधी दुकानात आला, औषध म्हणते आमच्या संप आहे म्हणते, आम्ही काही औषध देऊ शकत नाही म्हणते, तुम्हाला गहू पेरणीसाठी देऊ शकत नाही म्हणते. म्हणजे आता आम्ही कास्तकारांना काय करायचं? आता हा जो झगडा आहे कृषी केंद्रवाल्यांचा आहे आणि त्या सरकारचा आहे, त्याच्यामध्ये आमचा चुराडा कशाला व्हायला पाहिजे कास्तकार लोकांचा? आम्ही काही याच्यामध्ये दोषी आहो काय? हो. आणि बोंडअळी आली पुन्हा आणखी परत, आणि फवाराचा मारणं गरजेचं आहे, तुरीवर फवारा मारायचा आहे, चना पेरायचा आहे. आणि कृषीवाले तर आम्हाला म्हणते का नाही आमचा संप आहे, ते आम्हाला त्रास देऊन राहिले कृषीवाले, नाही आम्ही नाही खोलू शकत म्हणते. मग पहा आता निपटवा आहे तुम्ही लवकरात लवकर.
आता ऐन हंगामाच्या वेळी हे कृषी केंद्र बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना फार हाल अपेष्टा सहन करावं लागते, कारण सध्या खरीप जो हंगाम आहे तो जोरात सुरू आहे. गहू पेरणी, चना पेरणी याकरता बी बियाणे शेतकऱ्यांना घ्यावे लागतात, खत घ्यावं लागतं. तेव्हा सरकारला अशी विनंती आहे की ही ज्या काही कृषी दुकानदाराच्या समस्या आहेत त्या ताबडतोब सोडवाव्यात. आता तुरीचा हंगाम आहे, तुरीला फवारे मारण्यात शेतकऱ्यांना अत्यंत आवश्यक आहे. तर दुकानं बंद असल्यामुळे फवारणीकरता औषधी मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान होण्याचं संभावना आहे. तेव्हा मी सरकारला अशी विनंती करतो की ताबडतोब या ज्यांच्या ज्या समस्या असेल कृषी दुकानदाराच्या त्या सोडवाव्यात आणि शेतकऱ्यांच्या हालापेष्टा दूर कराव्यात.
पुणे जिल्ह्याच्या दौंड रेल्वे स्थानकावर डिझेलच्या टाक्यांमधून हजारो लिटर डिझेल रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वाया गेले आहे. ही घटना 3 दिवसापूर्वी घडली असून रेल्वे अधिकाऱ्यांकडून ही घटना दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे रेल्वे अधिकाऱ्यांना विचारले असता अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. मात्र आता एक व्हिडिओ हाती लागला आहे. या व्हिडिओमध्ये डिझेल चोरीचं मोठं रॅकेट असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे.
आजच्या बुलेटिनमध्ये इतकंच. घेतोय रजा. धन्यवाद.